आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
अंबरनाथमध्ये प्रचाराच्या कारणावरून भाजप कार्यकर्ते सत्यम तेलंगे यांच्यावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना अंबरनाथच्या सर्वोदय नगर परिसरात घडली. भाजप उमेदवाराचा प्रचार करू नको असे सांगत शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता साहिल वडनेरे याने हा हल्ला केल्याचा आरोप सत्यम तेलंगे याने केलाय. भाजप उमेदवाराचा प्रचार करू नको असे सांगत शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता साहिल वडनेरे याने हा हल्ला केल्याचा आरोप सत्यम तेलंगे याने केलाय. या हल्ल्यात भाजप कार्यकर्ता सत्यम तेलंगे याच्या हाताला गंभीर दुखापत झाली, तर अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र साहिल हा शिंदे शिवसेनेचा कार्यकर्ता नसल्याचा आरोप शैलेश भोईर यांनी स्पष्ट केलं असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.
मगाशीच एक मी न्यूज पाहिली का कुठेतरी काहीतरी भांडणं झाली होती, त्यात सत्यम तेलंगे म्हणून एक जो मुलगा आहे त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहेत का हे याचे काहीतरी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि याचे समर्थक आहेत, यांच्याकडून आम्हाला असं काहीतरी झालेलं आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो का जो समोरचा व्यक्ती तो काय आमचा शिवसेनेचा कार्यकर्ता नाही, हा फक्त विरोधकांकडून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. माझा आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलण्यात आलेले आहे, अंबरनाथचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब आहेत त्यांच्याशी बोलण्यात आलेले आहे. या प्रकरणाशी आमचा काही मात्र संबंध नाही आणि आम्हाला पूर्ण पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. खरं काय आणि खोटं काय हे पोलीस प्रशासन नक्कीच सिद्ध करेल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.